पंधरा वीस वर्ष एखाद्या संघटनेत काम करणं, आंदोलन करणं आणि त्यानंतर अशा पद्धतीने बाजूला केल्या गेल्यानंतर एक कार्यकर्ता म्हणून नेमकी काय भावना असते?
नाही, दुःख आहे त्या गोष्टीचं की जी संघटना तळ हाताच्या फोडासारखी आम्ही जपली, हा लाल बिल्ला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवला. जेवढं प्रेम लेकरांवर केलं नाही त्याच्यापेक्षा अधिकचं प्रेम या लाल बिल्ल्यावर केलं. कोल्हापूरच्या काही तालुक्यांमध्ये मर्यादित असलेली स्वाभिमानी शेतकरी संघटना तिथून घेऊन आम्ही बुलढाण्यात नेली आणि महाराष्ट्राचा कानाकोपरा आम्ही पिंजून काढला. सदाभाऊ खोत असतील, मी असेल, आम्ही दोघांनी तर खूप वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही संघटना नेली. हा बिल्ला घराघरामध्ये पोहोचवला. अनेक वेळा तुरुंगवाऱ्या केल्या, पोलिसांच्या पोलिसांचा मार खाल्ला, शेकडो पोलीस केसेस आमच्या अंगावर झाल्या. घरादारावर आम्ही तुळशीपत्र ठेवलं, लेकरा बाळांकडे आमचं दुर्लक्ष झालं, आमचं घरदार आम्ही उद्ध्वस्त केलं चळवळीमध्ये. आणि बावीस वर्षाच्या या संघर्षानंतर, चळवळीत काम केल्यानंतर असं फळ राजू शेट्टी आम्हाला देतील असं मला स्वप्नातही वाटलं नाही. ती कालची बातमी जेव्हा माध्यमातून ऐकली तेव्हा जरा जरा वीस बावीस वर्षाचा काळ डोळ्यासमोरून गेला आणि आपण कशासाठी हे सगळं केलं असाही प्रश्न मनामध्ये निर्माण होतो की नेते इतके निष्ठुर कसे असू शकतात की चळवळीत काम केलेल्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या चुकलं हुकलं असेल तर त्याला समजावून सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे. परंतु <clears throat> आतापर्यंत केलेलं काम सगळं विसरून तुम्ही बाजूला करता एखाद्या माणसाला. ज्या अवस्थेतून तो कार्यकर्ता जातो ते फक्त त्यालाच माहीत असतं. त्यामुळं संकट काही मला नवीन नाही, पण एखाद्या गोष्टीसाठी आपलं आयुष्य जेव्हा आपण समर्पित करतो आणि तीच गोष्ट तुमच्यापासून बाजूला केल्या जाते, जगात त्याच्या इतकं कोणतं मोठं दुःख असू शकत नाही. दुःख आहे पण मी उभा राहीन त्याच्यातून पुन्हा, असं काही नाही.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.